बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला शिवसैनिकांना सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब जरूर करावं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या तुमच्या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला तुम्ही सर्वांनी मोठं जरूर करावं, तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब जरूर करावं. आज दोन चिरकुटांचा, दोन चिरकुट नेत्यांचा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. एक आहे कमळीचा आणि एक आहे शिंदे टोळीचा. एक आशिष कुरेशी. आता तुम्ही समजू शकता आशिष कुरेशी म्हणजे नेमकं कोण. ह्या चिरकुटाने शिवसेनेच्या पक्षप्रमुखांबद्दल बोलण्याचा आज त्याचा तो एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये जो आलाय तो मला वाटतं मुंबईच्या कुठल्या तरी रोजगार मेळाव्यामधला आहे कदाचित. कुठला मेळावा होता मला माहित नाही, पण रोजगार मेळावा असं कमेंटवरून लक्षात येत आहे. या सबंध रोजगार मेळाव्यात ह्या चिरकुटाने कुठेही रोजगारासंदर्भात वाच्यता न करता शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी एकतीस जुलै रोजी कशा प्रकारे एकतर तू राहशील किंवा मी राहील अशा प्रकारचं देवेंद्र फडणवीसांना उद्देशून जे काही स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंट बद्दल बोलायचा प्रयत्न केला. मुळात या असल्या चिरकुट नेत्यांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा उद्धवसाहेब ठाकरे असतील हे आपसात बघून घेतील ना, त्यांची काय स्टेटमेंट असतील हे आपसात बघून घेतील. ते असतं ना सरकारी शौचालय, तुंबलेलं सरकारी शौचालय असतं ना, तर शर-, सरकारी शौचालयातल्या त्या पाईपामधल्या त्या आळ्या असतात. या असल्या चिरकुट सारख्या नेत्यांनी त्या आळ्यांच्या स-, त्या आळ्या आणि त्या ह्या चिरकुट नेत्यांची मला भूमिका एकसारखीच वाटते. काही गरज नसते कुठे वळवळ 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 करायची. सरकारी शौचालयातल्या तुंबलेल्या पाईपातल्या आळ्यांसारखे हे चिरकुट नेते, काय गरज पडते, कशासाठी कशासाठी या सगळ्यामध्ये पडायचे, पण नाही आपली तोंड घालायची असतात. काही मला याच्यावर कुठल्याही प्रतिक्रिया देण्याची मला गरज वाटत नाही. राहिला दुसरा संदर्भ मी घेतो. शिंदे गटाच्या विजय मेळाव्यामध्ये आज रामदास कदमांनी आदित्य साहेब ठाकरे यांना पेंग्विन संदर्भ स-, पे-, पेंग्विन असं संबोधलंय. त्यानंतर बाळासाहेब स्मारकाबद्दल, वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या स्मारकाबद्दल अनेक गोष्टी त्यांनी तिथे केल्या की उद्धव साहेबांना स्मारकाच्या अध्यक्ष समितीवरून काढावं वगैरे अशा अनेक गोष्टींनी त्यांनी हात घातला. आता रामदास कदम, मला कळत नाही या माणसाबद्दल बोलावं की न बोलावं. विचार करा, आमच्या संजयराव कदमांनी दापोली खेड विधानसभा मतदारसंघामधून असा काही घाम फोडला होता यांना, शेवटी धोधो पाऊस पडला, कसला धोधो पाऊस पडला, ठन ठन के सुनो छनकार, ये दुनिया है काला बाजार की पैसा बोलता है वगैरे गाणी ऐकली असेल आपण. असा काही धोधो पाऊस पडला, त्या धोधो पावसामध्ये मिळालेल्या वीस बावीस हजाराच्या त्या लीडमध्ये न्हावून निघालेले हे पिता पुत्र म्हणू शकता तुम्ही, यांनी सांगावं की कशा प्रकारे इकडे येऊन बर्फाच्या लाद्यांच्या गोष्टी झाल्या होत्या, बर्फाच्या लाद्यांवर झोपवणार वगैरे असल्या गोष्टी झाल्या होत्या. हे रामदास कदमांनी खरं तर या सगळ्या स्टेटमेंट पासून स्वतःला वाचवायचं होतं. नको तिथे आता आपलं वय पाहावं, अशा ह्या वयामध्ये कमीत कमी चार सबुरीच्या गोष्टी कशा बोलता येतील, कशा प्रकारे, कारण कित्येक असे नेते आहेत, आज गजाभाऊंसारखे सुद्धा नेते आहेत शिंदे गटामध्ये सुद्धा, की जे सबुरीच्या भूमिका घेतात. अनेक नेते आहेत शिंदे गटात सुद्धा, पण हे रामदास कदमांसारखी काही टिवटिव टिवटिव करणारी नेते मंडळी यांच्याकडनं ह्या सगळ्या भूमिकांची कुठे तुम्ही अपेक्षा ठेवताय? ज्या देवेंद्र फडणवीसांनी यांचा पगार काढला होता, देवेंद्र फडणवीसांचं सोडूनच द्या, यांचा पगारही सोडून द्या, यांचा पगार त्यावेळेस मातोश्री करत होती, विचार करा आता ह्यांचा पगार कोण करतंय? मला वाटतं काल परवाच ते स्टेटमेंट असावं रवींद्र चव्हाणांचं. पण हे शांत नेता आहे बरं का, रवींद्र चव्हाण जरा शांत व्यक्तिमत्व आहे. या शांत व्यक्तिमत्वाने रामदास कदमांना काय सांगितलं, माझ्या नादी लागू नका, माझ्या नादी लागू नका, कानफाड फोडण्याची तयारी असते आमची. हे रवींद्र चव्हाणांचे स्टेटमेंट, त्या रवींद्र चव्हाणांबद्दल एक शब्द न काढणारे हे रामदास कदम पिल्लू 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 करून बोंबा ठोकत सुटलेले आहेत. हे रामदास कदमांच्या सगळ्याच गोष्टींचा आज इथे मी समाचार घेणार आहे. शिवसैनिकांनो लक्षात घ्या, या असल्या चिरकुट नेत्यांकडे किती लक्ष द्यायचं आता हाच एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण कसं असतं, टुनटुन टुनटुन उड्या मारणारी ही बेडकं आहेत शिवसैनिकांनो. एकेकाळी ह्यांचा आदर होता, पण ज्यावेळेस शिवसेनेची गद्दारी केली ना त्यावेळेस तो आदर तिथेच जमीनदोस्त झाला, आदर संपला. विचार करा शिवसैनिकांनो, हे असले नेते का बरं ह्यांना उद्धव साहेबांनी त्या शेवटच्या काळामध्ये बरोबर दूर ठेवलं होतं ना, ते आज कळायला लागलंय काय ह्यांनी केलं असावं. अगदी योग्य केलं होतं, कारण उद्धव साहेबांना सुद्धा कळलं होतं की ही माणसं काय दर्जाची आहेत. ती दर्जा तुम्हाला समजू शकतो, दर्जा म्हणजे काय. काय म्हणतात हे देवा भाऊ, असल्या सापांना जवळ करू नका. कुणाला म्हणतात? उद्धव साहेबांना, आदित्य साहेबांना हे साप, आणि तुम्ही कोण? फणा काढलेले नाग. देवा भाऊ यांना जवळ करू नका. आणि ह्याने एका विषयाला हात घालायचा प्रयत्न केला, कुठल्या ऍक्ट्रेसचा तो आत्महत्येचा प्रकार, दिशा सानिया म्हटला. दिशा सानिया, ज्या ऍक्ट्रेसचं नाव सुद्धा माहिती नाही, म्हणजे मान ना मान मैं तेरा मेहमान, बेगानी शादीमध्ये हा अब्दुल्ला झाला दिवाना. दिशा सानिया तुम्ही काढून पहा, तो व्हिडिओ काढून पहा, दिशा सानिया म्हणणारा या नेत्याला त्या ऍक्ट्रेसचं नाव माहिती नाही आणि चाललाय विषय काढायला. आता दुसरा एक प्रसंग याच्यामध्ये, बरोबर ह्यांच्या भाषणाच्या पाच वाजून अठ्ठावीसाव्या मिनिटावर, पाच वाजून अठ्ठावीसाव्या मिनिटावर काय म्हणतायत, एकनाथ शिंदेच्या जीवावर दोनशे आमदार निवडून आले. सव्वा दोनशे की दोनशे काहीतरी म्हणाले, ठीक आहे, सव्वा दोनशे पकडू, अडीचशे पकडू आपण. एकनाथ शिंदेच्या जीवावर अडीचशे आमदार निवडून आलेले आहेत. एखाद थोडा त्यांनी अंदाज घेतला सभागृहामध्ये, अजूनही टाळ्या पडत नाहीत. लक्षात घ्या मी काय सांगतोय, अजूनही टाळ्या कशा पडत नाहीत? सव्वा दोनशे आमदार म्हटलोय तरीही टाळ्या पडत. अरे टाळ्या वाजवा. जर तुम्हाला हे वाक्य खोटं वाटत असेल तर पाच वाजू पाच मिनिटे अठ्ठावीसाव्या सेकंदावर व्हिडिओ थांबवायचा. बावीस मिनिटाचा यांचं बावीस नाही, मला वाटतं एक सतरा अठरा मिनिटाचं भाषण असावं. या सतरा अठरा मिनिटाच्या भाषणामध्ये पाच मिनिटं अठ्ठावीसाव्या सेकंदावर भाषण थांबवा. टाळ्या वाजवायची जबरदस्ती. जे कोणी कार्यकर्ते आले असतील त्यांना टाळ्या वाजवण्याची जबरदस्ती. मानलं बुवा ह्यांना, यांच्यात एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून मला माहित नाही. याचा पगार काढला होता देवेंद्र फडणवीसांनी, देवा भाऊ देवा भाऊ चाललंय ते. मागच्या वेळेस निवडणुकांच्या आधी याने मला ओ दिली, त्याने मला ओ दिली, मग मी त्यांच्या ओला ओ दिली. हे असे इकडून तिकडे बेडूकुड्या मारणारे हे रामदास कदमांसारखे नेते हे आदर्श आहेत, शिंदे गटाचे आदर्श आहेत. आता खरं तर महाराष्ट्रामध्ये जातीवाद पसरवणाऱ्या नेत्यांमध्ये यांचं नाव यायला पाहिजे. तुम्ही पाहिलं असाल मराठा आरक्षण आंदोलनाच्या वेळेस मराठा विरुद्ध ओबीसी, मराठा विरुद्ध कुणबी, शहाण्णव कुळी मराठा विरुद्ध मराठा. विचार करा, इतके वाद घालण्याचा प्रयत्न केला किंवा वाद लावण्याचा प्रयत्न हा त्यावेळेस झाला. यांना मी जातीवादी म्हणूनच मानेल. कायम ह्यांचा चेहरा दिसला की मला ते जातीवाद दिसतात. आम्ही शहाण्णव कुळी मराठा, आम्ही आम्ही कुणबीचं सर्टिफिकेट घेणार नाही, आम्ही ओबीसीचं सर्टिफिकेट घेणार नाही वगैरे म्हणणारे हे या नेत्यांना त्या संजयराव कदमांनी आपल्या खेड दापोलीमधनं घाम फोडला, घाम. विचार करा, पैशाचा महापूर, त्या महापुरामध्ये संजयराव कदमांनी जवळपास एक्क्याऐंशी ते ब्याऐंशी हजारांचं मतदान घेतलं. इथेच यांची खऱ्या अर्थाने हार झालेली आहे खेड दापोली मतदारसंघामध्ये. असो, हार जीत चालत राहते, समजून घ्या तुम्ही मला काय सांगायचंय. पण बघा ना, आरोप कसला होता? वंशावळीचा, घराणेशाहीचा, वंशवादाचा आरोप. आपल्या आज त्यांच्या ह्याच भाषणाच्या अगोदर मला वाटतं सिद्धेश कदमाचं भाषण झालं. सिद्धेश कदम एक चिरंजीव, योगेश कदम दुसरा चिरंजीव, हे स्वतः म्हणजे सिद्धेश कदमाला मुंबई उत्तर पश्चिम मधनं खासदारकी लढवायची होती वायकरांच्या जागेवर. लक्षात घ्या, आपली आपला तो बाब्या आणि दुसऱ्याची ती कार्टी, आपला तो बाब्या दुसऱ्याची ती कार्टी. सिद्धेश कदम मुंबई उत्तर पश्चिम मधून इच्छुक, योगेश कदम खेड दापोली मतदारसंघातून इच्छुक आणि बाप स्वतः गुहागर मतदारसंघातून इच्छुक. म्हणजे गुहागर मतदारसंघातनं तुम्हाला आठवत असेल एक वावडी उठली होती की विपुल कदम म्हणून, मला वाटतं श्रीकांत शिंदेचे मेवणे, विपुल कदम खेड दापोली मतदारसंघातनं इच्छुक आहेत आणि ते कदाचित खेड दापोली मतदारसंघातनं शिंदे टोळीकडनं आपला फॉर्म भरणार आहेत. ह्या माणसाचे, या महाशयाचे आजही स्टेटमेंट आहेत, ऑन रेकॉर्ड आहेत, तुम्ही जाऊन पहा युट्यूबवर वगैरे तुम्हाला मिळतील. जर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या चिरंजीवांनी अशा प्रकारचा काही प्रयत्न केला तर हे चुकीचं आहे, अशी काही प्रथा तुम्ही शिंदे गटामध्ये आणू नका. जर असं काही घडलं तर मी गुहागर मतदारसंघात पाऊल ठेवणार नाही. त्यावेळेस काय म्हणाले एकनाथ शिंदे आणि त्यांचे चिरंजीव. आणि आजच्या भाषणामध्ये युवकांचे आधारस्तंभ वगैरे वगैरे म्हणून श्रीकांत शिंदेचं त्यांनी नाव घेतलं. भूमिका बघा कशा बदलतात, भूमिका, त्या भूमिका बदलणाऱ्या ह्या बदलत्या भूमिका ह्या शेवटी तुमच्या समजताना म्हणजे जोपर्यंत शीत असतात तोपर्यंत ते तुमच्या शीतांच्या वजनांवर अवलंबून असतात. त्यावेळेस इच्छुक तिकडनं म्हणजे आपली ती काय वंशावळ, आपली ती काय, आपली ती घराणेशाही नाही, इतरांची ती घराणेशाही. म्हणजे आदित्य साहेब युवासेनेचे प्रमुख होतात, ही घराणेशाही, पण आपला चिरंजीव आमदार होतो, एका चिर एका चिरंजीवाला खासदारकीसाठी इच्छुक असतात, आपण स्वतः गुहागर मतदारसंघात देखील इच्छुक असतात. म्हणजे अगदी राणेंचं जे उदाहरण दिलं मी, बाप खासदार, एक मुलगा एका पक्षातनं आमदार, दुसरा मुलगा दुसऱ्या पक्षातनं आमदार, याला काय म्हणायचं? ही वंशावळ नाही, ही घराणेशाही नाही, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. अगदी मी योग्य म्हणालो होतो. त्यामुळे ह्या रामदास कदमांनी शिवसेनेवर खऱ्या अर्थाने बोलूच नये. आज त्यांनी बोलण्याच्या ओघामध्ये मला तो विषय देखील घ्यावा लागेल. इथे भांडूप विधानसभेच्या नवनिर्वाचित नवनिर्वाचित आमदार अशोक पाटलाचं नाव घेतलं. अशोक पाटील माजी आमदार भांडूप विधानसभेतनं, अशोक पाटलांच्या पत्नी भांडूप विधानसभेच्या नगर विधानसभेतनं नगरसेविका देखील राहिलेल्या आहेत. आता तुम्ही मला सांगा, दोन हजार चौदा मध्ये किंवा दोन हजार एकोणीस घ्या, दोन हजार एकोणीसला शिवसेनेने अशोक चौदा मध्ये अशोक पाटील, एकोणीस मध्ये शिवसेनेने अशोक पाटलांचं तिकीट बदलून ते दिलं रमेश भाऊ कोरगावकर साहेबांना. रमेश भाऊ कोरगावकर हे विधान त्या म्हणजे संबंध ईशान्य मुंबईचे विभाग प्रमुख राहिलेले आहेत शिवसेनेचे, ते नगरसेवक राहिलेले आहेत. आणि रमेश कोरगावकर हे कडवट निष्ठावंत शिवसैनिक म्हणून त्यांची ख्याती होती. अशोक पाटलाचं तिकीट ज्यावेळेस नगरसेवक असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या नगरसेवक असलेल्या रमेश कोरगावकरांना दिलं, रमेश भाऊ कोरगावकर हे आमदार म्हणून निवडून देखील आले. विचार करा तुम्ही, तेच रमेश भाऊ कोरगाव आणि सर्वसामान्य व्यक्तिमत्व आजही भांडूपमधून जर तुम्ही मला ऐकत असाल, जर कोणी मला भांडूपमधून ऐकत असाल, त्यांनी व्यक्त व्हावं कमेंटमध्ये. रमेश भाऊ कोरगावकर अगदी सर्वसामान्य व्यक्तिमत्व, तुम्हाला वाटणार देखील नाही हा माणूस आमदार आहे, हा माणूस विभाग प्रमुख आहे, हा माणूस नगरसेवक आहे शिवसेनेचा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट त्या सगळ्यामध्ये रमेश भाऊ कोरगावकर ज्या वेळेमध्ये ज्यावेळेस ही शिवसेनेमध्ये गद्दारी घडली त्यावेळेस रमेश भाऊ कोरगावकर उद्धव साहेबांच्या पाठीशी ठाम उभे राहिले. आणि सगळ्यात पहिल्या बोटेत बसून जाणारा हा अशोक पाटील होता.
उद्धव साहेबांनी चुकीचं केलं की बरोबर केलं? शिवसैनिकांनो व्यक्त व्हा कमेंटमध्ये. हा अशोक पाटील पहिल्या फळीत पळून जाणारा आणि हे त्याची तारीफ करतायत, म्हणतात अशोक पाटील तुम्ही आई तुळजा भवानीची शपथ घ्या आणि सांगा तुमच्याकडनं किती कोटी वगैरे मागितले गेले होते मातोश्रीवरनं, तिकीट तुम्हाला एबी फॉर्म दिला, तो फॉर्म कसा काय बदलला? अरे रमेश भाऊंना रमेश भाऊंना अख्खा झाडला ना, ते आमदार इतका गरीब आमदार मी आजपर्यंत शिवसेनेचा पाहिला नाही, शिवसेनेचा काय कुठल्याच पक्षाचा पाहिला नाही. रमेश भाऊ कोरगावकर एक निष्ठावंत शिवसैनिक, तुम्ही त्यांच्या बाजूने कधी जाल तुम्हाला वाटणार नाही माणूस आमदार आहे. इतकं सर्वसामान्य व्यक्तिमत्व, अशी सर्वसामान्य व्यक्तिमत्व घडवायचं काम तुमच्या माझ्या माय शिवसेनेने केलं. माय आहे आपली ही माय शिवसेना. आणि आज तीच व्यक्ती निष्ठेने शिवसेनेच्या पाठीशी उभी राहिली. आज दोन हजार चोवीस ला या कमळीच्या मतांच्या जीवावर, या भाजपाच्या मतांच्या जीवावर भांडूप विधानसभेतनं त्या म्हणजे भांडूप म्हटलं तर कसं सबंध कोकण आणि कोकणाचा म्हणजे सबंध कोकण लोकसभा घ्या, म्हणजे रत्नागिरी रायगड घ्या किंवा सिंधुदुर्ग घ्या, अगदी ठाणे पालघर घ्या, उभ्या कोकणाचा चेहरा तुम्हाला भांडूपमध्ये दिसतो. म्हणजे भांडूपच्या प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये सबंध कोकण वसलेला आहे. मग गाढव नाका असेल, कोकण नगर असेल, प्रतापनगर असेल, सर्वोदय नगर असेल, भांडूपचा टेंबीपाडा घ्या, भट्टीपाडा घ्या, भांडूपचा विलेज रोड घ्या, सगळीकडे भांडूपमध्ये कोकण वसलेलं आहे. कोकणातलं असं एक गाव नसेल जिथे भांडूपमधला व्यक्ती म्हणजे तिकडे तिकडचा व्यक्ती भांडूपमध्ये नसेल किंवा भांडूपमधला व्यक्ती कोकणात मिळणार नाही, असं एक गाव मिळणार नाही. ज्यावेळेस गणपतीमध्ये गाड्या सुटतात त्यावेळेस भांडूपमध्ये सगळ्यात जास्त, लालबागपेक्षाही जास्त मी म्हणेन गाड्या भांडूपमधून सुटतात कोकणासाठी. अभिमान आहे भांडूपचा. आज रमेश भाऊ कोरगावकरांना या भाजपाच्या मतांच्या जीवावर निवडून आलेल्या अशोक पाटलाकडनं पराभव पत्करावा लागला. मला वाटतं साडेसहा सहा साडेसहा हजारांच्या मताधिक्याने हा पराभव पत्करावा लागला. ठीक आहे, हार मान्य केली, मान्य केली हार. लढाईचा लढाईमध्ये हार जीत होत असते. पण ह्या अशोक पा अशोक पाटलासोबत माझी एकदा एक डिबेट होती, मला चांगला अनुभव येतोय तो आणि चांगला आठवतोय. माझ्या कित्येक मुद्द्यांवर अशोक पाटील चिडीचूप, आवाज नाही. मुलुंडमध्ये छत्रपती संभाजीराजे मैदानामध्ये मला वाटतं न्यूज स्टेट महाराष्ट्र गोवा या माध्यमाची चर्चा घडून येत होती आणि खुल्यामध्ये होती, ती खुल्या मैदानात होती. माझ्या कित्येक मुद्द्यांवर अशोक पाटील चिडीचूप. असो, ते विषय नाहीत, ज्यांना तिथे बोलता आलं नाही ते विधानसभेत भांडूपचे प्रश्न मांडणार आहेत. ही दुर्दशा आहे आपली आणि हे दुर्दैव आहे आपलं. खरं तर माझ्या काही साध्या साध्या म्हणजे अशोक पाटलांनी शेतकऱ्यांच्या मला वाटतं खतांचे प्रश्न उपस्थित केले होते माझ्यासमोर, खतां शेतकऱ्यांच्या खताविषयी.
अशोक पाटलांचा आणि खतांचा किती दूरपर्यंत संबंध? मग माझ्या काही क्रॉस क्वेश्चनवर अशोक पाटील चिडीचूप झाले. असो, तो विषय नाही, मला माझा विषय भरकटू द्यायचा नाही, पण सांगतोय म्हणजे जे रमेश भाऊ कोरगावकरांवर आरोप केले की किती कोटींमध्ये हे म्हणजे किती कोटींमध्ये हा फॉर्म विकत घेतला, निष्ठेवर फॉर्म विकत घेतला, निष्ठेवर. आम्ही फॉर्म विकत घेतो आमच्या निष्ठेच्या जीवावर, आणि मातोश्रीत जर फॉर्म विकला जातो तो निष्ठा पाहून विकला जातो. तुझी निष्ठा किती आहे ती निष्ठा त्या तराजूमध्ये ठेवायची, फॉर्म आपोआप विकला जातो. आम्हाला शिकवता. खरं तर रामदास कदमासारख्या वरिष्ठ नेत्याने, वाईट वाटतं शिवसैनिकांना ह्या सगळ्या गोष्टी बोलताना वाईट वाटतं. एकेकाळी आम्ही आदर्श मानायचो, आदर्श रामदास भाई कदम, रामदास भाई कदम, गजाभाऊ कीर्तीकर. मी आजही गजाभाऊ कीर्तीकरांना कधीही कुठल्याही गोष्टीत वाकडं बोलत नाही, कारण गजाभाऊ कीर्तीकर कधी असं असल्या चिरकुट गोष्टींमध्ये पडत नाहीत. पण रामदास कदम, काय गरज आहे या सगळ्याची? आपण वयाच्या अशा अशा उतरंडीला आहात, अशा उतारावर आहात जिथे आपल्याकडनं शिवसैनिकांना, मग कुठलाही असो, इकडचा असो तिकडचा असो, शिवसैनिकांना सबुरीचे सल्ले कसे दिले पाहिजेत, कशाप्रमाणे कशा प्रकारे शिवसेनेला पुनरुज्जीवन मिळालं पाहिजे या गोष्टींचा विचार करायला हवा. कारण बाळासाहेबांच्या पहिल्या फळीतले नेते आपण, बरोबर? बाळासाहेबांच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांकडनं म्हणजे बाळासाहेबांच्या सोबतच्या नेत्यांकडनं ही अशा प्रकारची गोष्ट आणि बाळासाहेबांच्या कुटुंबावर अशा प्रकारचे घाणेरडे घाणेरडे शब्द वापरणं, ठाकरे कुटुंबावर हे असल्या प्रकारचे शब्द वापरणं हे किती पटतं? कमळीकडनं अपेक्षा नाही, पण ह्या असल्या नेत्यांकडनं, कमळीकडनं अपेक्षा नाही, पण या असल्या नेत्यांकडनं ज्यावेळेस अशी स्टेटमेंट येतात त्यावेळेस शिवसैनिकांना तोल हा ढासळतो. माफ करा शिवसैनिकांनो, माफ करा, जर माझ्याकडनं काही वाकडा शब्द शब्द येत असेल तर माफ करा. जे काही असेल, यांचे पगार काढले होते, पगार मातोश्री त्यावेळेस पगार देत होती. आता यांनी आणखी एका मुद्द्याला हात घातला, मुंबई महानगरपालिकेचं बिगुल वाजवलं म्हणे. यांनी आज जी भाषणं ठोकली बिगुल, खरं तर मला एकनाथ शिंदेंना खरं तर एक सुचवायचंय की कुणाकडनं बिगुल वाजून घेतलं हे, या असल्यांकडनं बिगुल वाजून घेऊन सुरुवातच खराब झाली म्हणायचं मला, सुरुवातच खराब. खरं तर माझी आयोजकांना एक विनंती आहे, खरं तर ह्यांना थोडंसं उंचावर उभं करत जा, कारण दिसतच नव्हते सबंध आजच्या भाषणामध्ये. पुढे फुलं आणि फुलांच्या वर माणूस कुठे हेच कळेना. पहा ना तुम्ही आजची त्यांचे व्हिडिओ पहा, माणूसच कळेना. ह्यांनी प्रश्न काय विचारला, पंचवीस वर्षात शिवसेनेने मराठी माणूस देशोधडीला लावला मुंबईतनं, शिवसेनेने काय केलं मराठी माणसासाठी? तुम्ही काय केलात मग? तुम्ही शिवसेनेत होतात ना, तुम्ही काय केलात? आज तुम्ही सारे सारेच्या सारे शिवसेनेत होतात, तुम्ही काय केलात मग? हा प्रश्न तुम्हाला जातो. पंचवीस वर्ष शिवसेनेची मलाई खाणारे तुम्हीच होतात, हा प्रश्न तुम्हाला जातो सगळ्यात प्रथम. मी सांगू शिवसेने मराठी माणसासाठी काय केलं? आज मुंबईमध्ये मराठी माणूस जो स्वाभिमानाने जगतोय ना, तोच मुळात शिवसेनेच्या जीवावर जगतोय. लक्षात घ्या, आजही शिवसेनेचा आधार आहे मराठी माणसाला. मुंबईतल्या शिवसेनेच्या शाखा या मराठी माणसासाठी कायम उघड्या असतात. तुम्ही काय केलात? आत्ता आत्ताची आत्ता आत्ताची झालेली उदाहरणं तुम्ही सर्वांनी पाहिली असाल. यामध्ये तुम्ही काय केलात? शिवसेना आपल्या गृहयुद्धामध्ये आहे, पण तुम्ही काय करताय ते सांगा ना. तुमच्यामुळे शिवसेना ही गृहयुद्धामध्ये ढकलली गेलेली आहे. कदाचित ह्या आत्ता आत्ताच्या उदाहरणांमध्ये तेवढं लक्ष द्यायला मिळालं नसेल, पण मग तुम्ही काय केला, तुम्हाला काय मिळालं ह्या सगळ्यातनं? मी तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाने नेमकं काय केलं माहितीये प्रगतीच्या बाबतीत मुंबईच्या? सगळ्यात पहिलं उदाहरण घ्या. पहिलं अगदी सोपी सोपी उदाहरणं देतो. सगळ्यात पहिलं ज्या गोष्टीचं उद्घाटन केलं ती गोष्ट आहे समृद्धी महामार्गाची, ज्याचं सबंध काम आपलं सरकार किती वर्षाचं, जवळपास मला वाटतं दोन वर्ष पाच महिने, दोन वर्ष पाच महिन्याचं. त्याच्या दोन वर्ष पाच महिन्यामध्ये मला वाटतं दोन वर्षाचा सबंध काळ हा कोविडमध्ये गेला. सबंध काळ ज्यामध्ये विश्वाचा अर्थगाडा ठप्प होता, त्या काळामध्ये शिवसेनेने काय केलं माहिती? अविरत कार्य चालू ठेवलं समृद्धी महामार्गाचं. त्या बुलेट ट्रेनची जी शेतकऱ्यांकडनं मनमानी करून जमीन अधिग्रहण केली जात होती, ती बुलेट ट्रेनची अधिग्रहण थांबवली होती शिवसेनेने. ज्या मेट्रोसाठी जे कारशेड जवळपास तेराशे झाडांवर बुलडोजर चालवून बांधलं जाणार होतं, ते कारशेडची जागा बदलली होती. कारशेडसाठी किंवा मेट्रोचं काम तसूभरही थांबवलं नव्हतं शिवसेनेने. ज्याचं दोन आणि तीनचं जे उद्घाटन करत बसले, ते उद्घाटनासाठी जे कार्य झालं ते देखील शिवसेनेच्या काळात झालं, महाविकास आघाडीच्या काळात झालं. आता जो कोस्टल रोड ज्याच्यावर टोल लावून बसलेले आहेत, टोल टॅक्स लावून बसले आहेत, लागतात ना, पैसा लागतो. मुंबई महानगरपालिकेच्या स्वतःच्या फंडमधनं स्वतःच्या खर्चातनं बांधलेला समुद्री महामार्ग कोस्टल रोड हा मुंबई महापालिकेचा स्वतःचा प्रोजेक्ट आहे. जवळपास मला वाटतं तेवीस हजार कोटी रुपयांचा हा जवळपास स्वतःचा प्रोजेक्ट मुंबई महापालिकेचा स्वतः मुंबई महानगरपालिकेने बांधलेला आहे. याच्याशी राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा काडी मात्र संबंध नाही. तो देखील स्वतःच्या नावावर खपवला. हा उद्धव साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट. कोस्टल रोड झाल्यानंतर जो जो सागरी सेतू बांधला उरण आणि शिवडी उरणमध्ये, अटल सेतू ज्याला म्हणतात, तो देखील उद्धव साहेबांचा, आदित्य साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट, तो देखील स्वतःच्या नावावर खपवला. एस टी पी प्रकल्प असेल, म्हणजे समुद्राचं पाणी, म्हणजे जे समुद्राच्या पाण्यामध्ये जे मुंबईच्या गटारांचं पाणी सोडलं जातं ते थेट न सोडता, कारण मुंबईचे गट मुंबईचे समुद्र हे अगदी म्हणजे त्याच्या पाण्याचा दर्जा जर तुम्ही पाहाल आणि इतर राज्यांच्या समुद्राचा दर्जा तुम्ही पाहाल तर फरक आहे, कारण थेट गटारं मुंबईची समुद्रात सुटलेली होती. त्या पाण्यावर प्रक्रिया करून ते पाणी सुटलं पाहिजे मुंबईच्या समुद्रांमध्ये, त्यासाठी एस टी पी प्रोजेक्ट होता. तो प्रोजेक्ट देखील शिवसेनेचा प्रोजेक्ट तो देखील स्वतःच्या नावावर खपवला. असे अनेक प्रोजेक्ट आहेत ज्यांची उद्घाटन मोदींच्या हस्ते. आणि यांनी अजून एक तुमच्या बाबतीत स्कॅम केलाय, माहितीये तुम्हाला? मुंबईमध्ये रस्ते एवढे किलोमीटरचे रस्ते बांधू, तेवढे किलोमीटरचे रस्ते बांधू, आणि एक रिमोटवर त्यांनी त्याचं उद्घाटन मोदींच्या हस्ते करून घेतलं होतं. सहाशे किलोमीटर काहीतरी म्हणाले होते मला वाटतं, सहाशे नाही, साठ नाही, सहा किलोमीटरचे रस्ते बांधले नाहीत मुंबईमध्ये. पैसा कुठे गेला आम्हाला माहित नाही. मुंबईमध्ये फर्निचर घोटाळा झाला, म्हणजे रस्त्यावरचे ठेवले जाणारे बेंचेस, ते लावले जाणारे कचऱ्याचे डब्बे, हे सगळं जे खरेदी करण्यामध्ये एक वेगळाच विशेष घोटाळा झाला होता. जवळपास आठ नऊशे कोटींचा घोटाळा आहे. हा घोटाळा सुद्धा आदित्य साहेबांनी एवढं बाहेर काढल्यानंतर देखील त्याचा नामोनिशान नाही. अनेक घोटाळे हे केलं तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत. मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये जवळपास पाच रुपयात एसी बसेस, महामाली मुंबईच नाही मला वाटतं नवी मुंबईपर्यंत, मीरा भाईंदरपर्यंत, अगदी वसई विरारपर्यंत बीएसटीच्या बसेस पाच सहा रुपयांमध्ये एसी बसेसच्या गारेगार हवेमध्ये फिरवतात. हे केलं शिवसेनेने, हे करून दाखवलं शिवसेनेने. मुंबईतल्या बीएसटी बसेसचे दर्जे पहा तुम्ही, नाहीतर इतर महानगरपालिकेच्या बसेसचे दर्जे पहा, तुम्हाला फरक जाणवेल तिथे तो. हे केलं मुंबईमध्ये शिवसेनेने. अरे सगळं सोडा, मुंबईमधल्या मुंबई महापालिकेच्या म्हणजे तोट्यात असलेली मुंबई महानगरपालिका नव्वद हजार कोटींच्या एफ डी पर्यंत आणून ठेवणारी ही शिवसेना होती. त्या एफ डी आज जवळपास सत्तर हजार कोटींपर्यंत, म्हणजे हे म्हणाले होते की अडीच वर्षात, तुम्ही पंचवीस वर्षात जे केलं नाही ते आम्ही अडीच वर्षात करून दाखवलं. होय, करून दाखवलं. त्या नव्वद हजार कोटींच्या एफ डी जवळपास अडीच हजार, मला वाटतं अडीच वर्षामध्ये सत्तर एक हजार कोटींपर्यंत आणण्याचं पातक करणारे होय तुम्हीच होतात, आणि अडीच वर्षात तुम्ही हे करून दाखवलं. तुम्हाला त्याचा अभिमानच असला पाहिजे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईकरांनो या सगळ्या गोष्टींचा चांगला जाब विचारा. ह्यांना सगळ्या गोष्टींचं श्रेय घेतलात. पाचशे चौरस फुटाच्या आतल्या घरांचा तो, त्याला काय म्हणतो आपण, प्रॉपर्टी टॅक्स, हा देखील शिवसेनेने रद्द केला. मराठी माणसं राहतात लहान लहान घरांमध्ये, त्या घरांचा पाचशे चौरस फुटाच्या घराच्या आतला प्रॉपर्टी टॅक्स हा शिवसेनेने रद्द केला. तुम्ही काय केलात? जर एकदा छातीवर हात ठेवून सांगावं आणि मग बोलावं, एकनाथ शिंदेंनी नेमकं मुंबई महानगरपालिकेसाठी काय केलं? मोजून दाखवावी आठ दहा कामं जरा, जेवढी आम्ही मोजून दाखवली. अनेक अशी कामं आहेत, सगळ्या कामांमध्ये मी घुसत नाही. अनेक अनेक आहे पुस्तक आहे आमच्याकडे पूर्ण कामांचं, करून दाखवलं म्हणून पुस्तक दाखवू आम्ही तुम्हाला, करून दाखवलं, फक्त बोललो नाही तिथे. अनेक गोष्टी आहेत शिवसैनिकांनो, बोलायला लागलं तर फार काही गोष्टी निघतील. आपण मुंबईमध्ये केलेली कामं जर सांगायला गेलो ना, सबंध दिवस जाईल शिवसैनिकांनो. असो, तुर्तास मी इथेच थांबतोय, तुम्हा सर्वांची रजा घेतोय. पण ह्या असल्या महाशयांवर, असल्या नेत्यांवर बोलण्याऐवजी आपण आपल्या कामांवर फोकस केलेला केव्हाही चांगलाच राहील असंही मला वाटतं.
पण काय असतं, काही वेळा या असल्यांना उत्तर देणं देखील तितकंच गरजेचं असतं. नाहीतर काय, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण तो काळ सोकावत जातो आणि तो काळ सोकावू नये त्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा खटाटोप, दुसरं काहीच नाही. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.